नमस्कार मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये आज बीबी बस स्टेशन हा कॅप्टन्सी टास्क पार पडला आणि मला असं वाटतं ना की हा टास्क सगळ्यात भारी टास्क होता आत्तापर्यंत, म्हणजे या सीझनमधील किंवा सगळ्या सीझनमधील सगळ्यात भारी टास्क हा आजचा होता. आता हा टास्क तुम्हाला आवडला की नाही हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण या टास्कमध्ये आहे ना प्रत्येक फेरीला उत्सुकता वाढत होती. आता कोण बाद होतंय, बाद झालेला सदस्य कुठल्या सदस्याला बाद करतो अथवा रिप्लेस करतो, हे ना प्रत्येक वेळी असं उत्कंठा वाढवणार होतं. एक नंबर टास्क होता. तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा हा टास्क कसा होता, तुम्हाला कसा वाटला तो. आता या आजच्या टास्कमध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या घडल्या. पहिली गोष्ट म्हणजे अक्षरशः अरबाज आणि निकीने त्या घनश्यामचा गेम केला. पण मला एक त्या घनश्यामचं कळत नाही, अरे तुला त्या कॅप्टन्सीच्या रेसमधनं असं बाहेर केलं, तुला असं असं जे असं बाहेर केलं, पण हे बारकं सुधारण्याचं नाव घेत नाहीये. ते दोघं गुलुगुलू बोलत बसले की हे तिथेच जाऊन अगदी असं जाऊन ऐकत बसतं. अरे तुझ्याशी ते एका शब्दाने पण बोलत नाहीये आणि हे तिथे असं जाऊन टक लावून बघत असतं. अरे सोड त्याला एकटं, धरू दे हातबीत त्याला, कदाचित तुझ्यामुळे त्यांना लाज वाटत असेल हात वगैरे धरायला, तू बाजूला हो ना. पण हे आता घनश्यामचं असं झालंय ना की सगळ्यांशी त्याने नाराजी पत्करलेली आहे, तो कुठे जाऊन बसू पण शकत नाही. त्यामुळे ते दोघे जण आहेत, त्या दोघांमध्ये तो बसतो. आता ते दोघेच उरलेत त्याच्याशी बोलायला बिग बॉसच्या घरामध्ये, त्यामुळे ते जाऊन बसतं, परंतु त्यांना थोडीशी मोकळीक दे. ही एक पहिली घटना घडली की घनश्यामचा आज गेम केला अरबाज आणि निकीने, पण घनश्यामने पण नंतर DP दादाचा गेम केला, याच्यावरती आपण चर्चा करणारच आहोत. पण आज आहे ना DP दादाची प्रत्यक्षपणे नाराजी टीम बी वरती पाहायला मिळाली आणि ही जी नाराजी आहे ती उद्या त्याचा विस्फोट होणार आहे. पण आज ज्या पद्धतीने तो टीम बीच्या सदस्यांच्या जास्त जवळ जात नव्हता किंवा त्यांच्याशी अजिबात चर्चा पण करत नव्हता की आता पुढे काय घडणार आहे किंवा आता आपल्याला काय करायचं आहे, याच्याशी DP दादाला काही घेणं देणं नाही, तो अगदी वेगळंच राहत होता. आणि थोडीशी त्याची जवळीक वाढली ती म्हणजे वैभव बरोबर. कदाचित येत्या काही काळामध्ये ए पण नाही बी पण नाही सी टीम कदाचित ते तयार करतील, ही जर तरची शक्यता आहे. पण या दोन गोष्टी महत्त्वाच्या घडलेल्या आहेत आणि आजचा जो काही टास्क होता तो A1 होता, जबरदस्त, शानदार आणि जिंदाबाद. त्यासाठी बिग बॉसच्या संपूर्ण टीमला, क्रिएटिव्ह टीमला आहे ना खरंच धन्यवाद. तर बघूया आजचा टास्क कसा होता तो. बघा मित्रांनो, जो काही बीबी टास्क जो बिग बॉसने आयोजित केला होता, गार्डन एरियामध्ये मस्तपैकी सेट लावलाय, समोर सांकेतिक रूपामध्ये बस ठेवली म्हणजे सीट्स ठेवलेल्या आहेत, ती बाजूला त्या स्टेशन मास्टरचं ऑफिस ठेवलेलं आहे, तिथे जो कोणी सदस्य बाद होणार तो तिथे उभं राहून बाकीचे सगळे निर्णय घेणार. आता इथे बघा, बजर वाजल्यानंतर धावत जायचं आहे आणि सीट पकडायची आहे. जो कोणी सीट पकडणार नाही त्याच्याकडे सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी म्हणजे तो बसलेल्या सदस्यांपैकी एखाद्या सदस्याला बाद करणार अथवा जो बाद झालेला सदस्य त्याला रिप्लेस करणार.
म्हणजे बघा, बसलेल्याचा पण फायदा आहे आणि जो सीट पकडणार नाही त्याचा सुद्धा फायदा आहे. तर असा हा मस्तपैकी टास्क होता. आता इथे टास्कला सुरुवात होते. टास्कला सुरुवात होण्याच्या अगोदर लगेचच दोन्ही टीममध्ये चर्चासत्राला सुरुवात होते. इथे बघा, निकी पहिल्यांदा डोकं वापरते की मी पहिल्यांदा बाहेर जाणार आणि मी जे ती एक तयार करते की मी या या सदस्याला बाहेर काढणार. त्यानंतर ती बारक्याला हाताखाली घेते आणि घनश्यामला ती सांगते की तू पहिल्यांदा बाद व्हायचं, तू जायचंच नाही, धावायचंच नाही, तू पहिल्यांदा जान्हवीला बाहेर काढायचं. मी बघितलं की तू आता जान्हवीला बाहेर काढतो, त्यानंतर मी नंतर अभिजितला बाहेर काढेल. म्हणजे तिचं हे फिक्स होतं, जान्हवीला बाहेर काढायचं आणि अभिजितला. म्हणजे मी तर बाहेर जाणारच आहे, पण मी अभिजितला सुद्धा घेऊन बाहेर जाईन. यानंतर इकडे टीम बीकडनं अभिजित, त्यानंतर ताई आणि अंकिता या हे तिघंजण व्यवस्थित विचार करतायत की निकी काही झालं तरीही त्या बारक्याला म्हणजेच घनश्यामला बाहेर काढणार आणि घनश्याम आपल्यापैकी कोणाला तरी बाहेर काढणार, असा त्यांचा तो प्लॅन चालू होत होता आणि तो बरोबर टीम एच्या सदस्यांकडनं वर्क होत होता. आता इथे बघा, पहिला राऊंड चालू होतो. आता पहिल्या राऊंडवरला निकीने फुल प्लॅन केलं होतं की मला बाहेर जायचंच आहे, त्यामुळे निकीने प्रयत्नही केला नाही की मी धावेन. निकी तिथल्या तिथे थांबले. आता टीम बीकडनं थोडासा प्रयत्न चालू होता की अंकिता सांगत होती ना की ताई तुम्ही थोडंसं दुखणं घ्या पायामध्ये, तर थोडीशी ताईने ॲक्टिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु ती यशस्वी झाली नाही. आता याच्यामध्ये निकी बाद होते. आता निकी बाद झाल्यानंतर मग चर्चासत्र, आता निकी बाद झाल्यानंतर मग चर्चासत्र सुरू होतात की कोणाला बाद करायचं, कोणाला बाद करायचं. अरबाज प्रत्येक ठिकाणी त्यांच्या टीम मेंबरकडे जाऊन येतो की तू आमच्याबरोबर खेळणार का, वैभव आमच्याबरोबर खेळणार का, ती जान्हवी आमच्याबरोबर खेळणार का, बारक्या आमच्याबरोबर खेळणार का, असं त्यांचं ते चालू होतं. पण इथे निकीच्या मनामध्ये एक फिक्स झालं होतं की मला यालाच नॉमिनेट करायचं आहे. यानंतर बघा दुसरा राऊंड सुरू होतो. दुसऱ्या राऊंडमध्ये अभिजित सावंत हा बाद होतो. दुसऱ्या राऊंडमध्ये अभिजित सावंतला काय धावता झालं नाही, मुळात त्याचा पाय दुखतो, त्यामुळे तो धावू शकत नाही. अभिजित सावंत हा बाद होतो. आता निकीकडे आयती संधी चालून आलेली आहे. निकीला तर वाटतच होतं की अभिजित सावंत हा बादच व्हावा, म्हणजे मी बाद झाले तर मी अभिजित सावंतला डुबवणार म्हणजे डुबवणार. अगदी निकीच्या हातामध्ये आयतं कोलीत आलं. अभिजितला डायरेक्टच सांगितलं की मी तुला रिप्लेस करणारच नाही, मी तुला बाद करणार म्हणजे बादच करणार. आता इथे निकी जे काही निकष देते ना ते खरं तर मला अजिबात पटले नाही. ती असं सांगते की तू कॅप्टन होण्याच्या अजिबात लायक नाही आहे, तू झिरो न्याय देणार कॅप्टन पदाला. निकी आहे ना जेवणाचा मुद्दा काढते की तू बोलू शकत होतास जान्हवीला की त्या निकीला तू जेवण वगैरे नेऊन दे. पण मी निकीचा हा ना मुद्दा खरंच खोडून काढेन, कारण अभिजित सावंत हा 2-3 लोकांकडे गेला होता, जसं की पॅडीदादाकडे गेला होता की पॅडीदादा सांगत होता की जाऊ दे ना, जेवणावरती राग वगैरे का काढायचा, तर हे तो बोलला होता. आता मग अभिजित पण इथे बोलला की तू स्वतः तुझे कामं केली नाही, तू प्लेटी धुतला नाही, तू ड्युटीज केली नाही आणि जेवणाचं सांगायचं झालं तर मी 10 वेळा 10 लोकांकडे गेलो होतो. मग आता निकीची तारांबळ उडते की आता बोलायचं काय, मग तू मला का नाही सांगितलं की तू जेव म्हणून? अरे वा, माझं प्रत्येक वेळ विचारायचं का, काय ग जेवलीस का, काय ग जेवलीस का? आता तिचं हेच आपण नाव पाडूया, काय ग जेवलीस का. आता फुल निकीने ठरवलेलं आहे की अभिजितला नॉमिनेट करायचं म्हणजे करायचं. अभिजित बाद होतो. आता अभिजितकडे सगळी सूत्र येतात. तिसरा राऊंड सुरू होतो आणि इथे 9 सीट्स आणि एकच सदस्य बाद करायचा आहे. तेव्हा हे जे बारका आहे घनश्याम दादा, त्याला आपण शेट म्हणूया, हा शेट बाद होतो. आता शेट बाद झाल्यानंतर अभिजित लगेच आपली सूत्र हलवतो की शेटला आपल्याला काढायचं नाहीये, शेटचा जो बॉस आहे अरबाज पटेल त्याला आपल्याला काढायचं आहे. लगेच अभिजित शेटला रिप्लेस करतो, अरबाजला नॉमिनेट करतो. अरबाज थोडीशी आर्ग्युमेंट तिथे करण्याचा प्रयत्न करतो की मी व्यवस्थित कॅप्टन्सी करू शकतो, तो व्यवस्थित कॅप्टन्सी म्हणजे घनश्याम व्यवस्थित करू शकत नाही. लगेच अभिजित सांगतो की घनश्याम पण चांगला कॅप्टन होऊ शकतो. आता याच्यावरती स्लो पॉयझन हा मुद्दा निकी काढते, हा स्लो पॉयझनचा मुद्दा नंतर मग वाचतो. आता इथे अरबाज हा बाद होतो. आता अरबाजकडे चौथ्या राऊंडची सूत्र येतात, पण बिग बॉस इथे मोठा गेम करतात. गेम असा की अरबाजला आता 2 सदस्यांना बाद करायचं आहे. आता इथे पाचव्या फेरीमध्ये जान्हवी आणि वर्षाताई बाद होतात. साहजिकच जान्हवीला अरबाज ठेवणारच होता. आता जान्हवीच्या जागेवरती रिप्लेस केलं जातं ते म्हणजे पॅडीदादाला. बघा, पॅडीदादाचा राग अरबाज पहिल्यापासून करतोय आणि अरबाजला पॅडीदादाने नॉमिनेट केलं होतं. आणि काय झालंय ना की टीम बी मध्ये सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट म्हणून अरबाज आता पॅडीदादाकडे बघतोय का, कारण पॅडीदादा हा व्यक्त होतोय, बोलतोय, तो मुद्दे मांडतोय, त्यामुळे थोडंसं पॅडीदादा असा उभारून येतोय, त्यामुळे अरबाजने त्याला बाद केलं किंवा रिप्लेस केलं जान्हवीच्या जागेवरती. आणि वर्षाताईंच्या जागेवरती घनश्यामला रिप्लेस केलं, म्हणजे घनश्यामला बाद केलं. आता मला इथे अरबाजचं कळतच नव्हतं की का बाद केलं, पण त्याचं असं कारण सांगतो की घनश्यामने अजून दुसऱ्या कुठल्या तरी एखाद्या सदस्याला बाद करावं यासाठी अरबाजने त्या घनश्यामला बाद केलं. आता इथे 2 सदस्य बाद होतात ते म्हणजे पॅडीदादा आणि घनश्याम, सेफ होतात ते म्हणजे जान्हवी आणि वर्षाताई. त्यामुळे अजून घरामध्ये स्लो पॉयझनचा हा मुद्दा निघतो. पण बारक्याची खरंच हालत खराब केली आज अरबाजने. खरं तर ना आज त्या बारक्याला म्हणजे सॉरी घनश्यामला तिथे खेळायचं होतं, पण या लोकांनी अजिबात खेळू दिलं नाही. आता घनश्याम हा तिकीट कलेक्टर होणार आहे, त्यामुळे मग त्याच्याकडे सगळी मंडळी जात होते. पहिल्यांदा गेला तो DP दादा. DP दादा अगदी त्याला व्यवस्थित सांगत होता की बघ हा, मला खरंच खूप गरज आहे, आणि तो मनापासून सांगत होता DP दादा की मला खूप गरज आहे, मी नॉमिनेट आहे, त्यामुळे मला तू एक संधी दे. आता इथे घनश्याम काय सांगतो की 3 लोक जर आले तर मी तुझं नाव, म्हणजे 3 सीट जर बाद करायचं सांगितलं तर मी तुझं नाव घेईन, असा त्याने शब्द दिला होता. आणि माझी जी काय अवस्था आहे तशीच अवस्था आज तुझी पण आहे, त्यामुळे तुझ्या अवस्थेला मी नक्कीच जागेन. परंतु बारकं अजिबात जागलं नाही. त्यानंतर वैभवसुद्धा जातो, त्यानंतर वैभवसुद्धा त्याच्याकडे जातो. वैभवला तो शब्द देतो की मी असं काही करणार नाही, don't वरी. अरबाज सांगतो बघ लक्षात ठेव हा. अरबाज त्याला सांगतो बारक्याला लक्षात ठेव, 2 सदस्य, एका बाजूला जान्हवी एका बाजूला वैभव आहे, या दोघांना नॉमिनेट करायचं नाही. आणि बारक्याने तेच केलं. आता इथे बारक्याकडे अजून चालून संधी आली, 2 सदस्यांना बाद करायचं होतं. आता इथे बाद होता ते म्हणजे सूरज आणि अंकिता. सूरज धावलाच नाही, अंकिता तरी त्याने प्रयत्न केला पण सूरज अजिबात धावलाच नाही. आणि इथे बघा या बारक्याने काय गेम केला की जी काही पट्टी लावायची होती ना क्रॉस मार्क, हा त्या जाऊन कुठे लावला त्याने, वैभवच्या इथे लावला होता, जान्हवीच्या इथे लावला होता. पण जान्हवीला त्याला खरं तर जान्हवीला नॉमिनेट करायचं होतं की माहीत नाही, पण जान्हवीच्या इथे त्यांनी लावला होता. पण इथे बारका आहे ना मस्तपैकी गेम खेळतो, अंकिताला रिप्लेस करतो, ते म्हणजे DP दादाच्या जागेवरती DP दादाला नॉमिनेट करतो किंवा त्या गेममधनं बाहेर काढतो, म्हणजे शब्दच फिरवला पुढाऱ्याने. त्यानंतर सूरजला रिप्लेस करतो आणि आर्याला बाद करतो. आर्यावरती तर राग होताच त्याचा, पण इथे DP दादा आणि आर्या बाद होतात. त्यानंतर आर्याकडे डिसिजन पॉवर येते. आता इथे लगेच हा अरबाज त्या जान्हवीला सांगतो की जा तू जा, तिच्याशी बोल, व्यवस्थित तू बोल, मुद्दे मांड. म्हणजे जान्हवीच्या त्या मणिधानी पण नव्हतं की आर्याकडे जावं की जाऊ नये. आता इथे बारक्याला पण ती जान्हवी समजवू शकत होती की तू मला नॉमिनेट करू नको हां, असं काहीतरी सांगू शकत होती, पण ती काही गेली नाही. पण नंतर नमस्कार वगैरे घातला की छान जिंदाबाद, तू मस्तपैकी मला वाचवलंस ते. आता इथे 6 राऊंडला पुन्हा एक सदस्य बाद करायचा होता. त्यानंतर ताई या धावल्याच नाहीये किंवा ताईच्या जागेवरती तिने ते क्रॉस मार्क लावलं. अरे आर्या ही डोक्याने थोडीशी मंद आहे का? अरे तू जान्हवीच्या इथे लावू शकतेस किंवा मग तू त्या वैभवच्या इकडे लावू शकत होतीस. तिने ताईच्या इथे लावलं, ताई बाद झाली. पण इथे आर्याने मोठा गेम केला की ताईच्या जागेवरती वैभवला नॉमिनेट केलं किंवा त्या गेममधनं बाद केलं. आता हे होणारच होतं, कारण वैभवचं आणि थोडंसं आर्याचं क्रॉस कनेक्शन झालेलं आहे, त्यामुळे तिने ते बाद केलं. यानंतर जान्हवी, त्यानंतर ताई, सूरज आणि अंकिता असे 4 कंटेस्टंट सध्या आपल्याला मिळालेले आहेत. याच्यातनं आता कोण उद्या कॅप्टन होईल हे माहिती नाही, पण असं सांगितलं जाते की सूरज दादा चव्हाण हा कॅप्टन झालेला आहे, अजून माहिती नाही, ही सोशल मीडियावर माहिती येते. त्यानंतर टीम बीचे सदस्य हे स्तर देताना दिसत आहेत, जसे की अंकिता असेल किंवा तो DP दादा आणि कोण अभिजित बसलेले होते. पहिला आपण स्थान कोणाला देणार? अंकिताला. दुसरं स्थान कोणाला देणार कॅप्टन पदासाठी? जान्हवीला. तिसरं स्थान कोणाला देणार तर ताईला. चौथं स्थान कोणाला देणार तर मग सूरजला. तुमच्या ग्रुपमध्ये आत्ता आलेली जान्हवी हिला तुम्ही दुसरं स्थान देता आणि त्या सूरजला शेवटी डिसिजन पॉवर त्याच्याकडे नाही आहे, मान्य आहे डिसिजन पॉवर त्याच्याकडे नाही आहे, पण एकदा प्रयत्न तर करा तुम्ही, त्याला चान्स तर द्या तुम्ही. म्हणजे याला एवढं शेवटी का ठेवतात, कमी का लेखतात? तुम्ही त्याची कॅप्टन्सी बघितली का की त्याने अजून कॅप्टन्सी व्यवस्थित केलेली नाही आहे? हा पूर्वग्रह करू नका, एकदा तुम्ही त्याला चान्स द्या. इथे हे नाराजी नाट्य पाहायला मिळालं. त्यानंतर थोडीशी जी काही धुसफूस आहे ना ती इकडे DP दादाची प्रत्यक्षपणे दिसत होती आणि सूरजसुद्धा इथे नाराज झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. कारण सूरजला ज्या पद्धतीने हे कॅप्टन्सी रेसमधनं बाहेर काढतायत ना, तर सूरजने हे बघितलं की बाबा इथे आपले डाळ काही शिजणार नाही. तो इथे DP दादाला कोण आपल्या पॅडी दादाला सांगत होता सूरज की मला आहे ना त्या ग्रुपमध्ये खेळायचं नाही, पण DP दादाने खूप सॉरी पॅडी दादाने खूप छान पद्धतीने त्याला समजवलं की बघ इंडिव्हिज्युअल खेळ तू हरकत नाही, पण जेव्हा एखादा ग्रुपचा टास्क येतो, जसं की ते दूध घ्यायचं असेल किंवा मग कॉईन घ्यायचं असेल, तर त्यासाठी तुला ग्रुप लागणारच आहे. तर सूरजला त्यांनी व्यवस्थित समजवलं. आता बघू सूरज काय निर्णय घेतो. उद्याच्या दिवसामध्ये DP दादा तर त्या ग्रुपमधनं बाहेर पडण्याचा निर्णय घेणार आहे. यानंतर कदाचित सूरजचा सुद्धा नंबर लागू शकतो, ही जर तरची शक्यता आहे. पण DP दादा आणि सूरज हे त्या टीममध्ये नाराज आहेत हे स्पष्टपणे आता दिसते. तर अशा प्रकारे आजचा दिवस होता किंवा टास्क होता. टास्क एकदम भारी होता. पुढे काय वाढून ठेवलंय याची उत्सुकता क्षणाक्षणाला वाढत होती. आता बघूया इथे वर्षाताई, त्यानंतर अंकिता, त्यानंतर सूरज आणि जान्हवी असे 4 कॅप्टन पदाचे उमेदवार आहेत. तर यापैकी कोण कॅप्टन व्हावं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि काय वाटतं तुम्हाला आजच्या या पूर्ण टास्कमध्ये कोणाचा खेळ तुम्हाला आवडला हे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.